आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 410वर मी चिंतन मांडणार आहे. कांद्यासाठी झाले ज्ञान तेने जन नाडिले, तेने जन नाडिले, काम क्रोध बुच बुची, भुके पुच्छ व्यालीची, भुके पुच्छ व्यालीची, पूजे लागी द्रव्य मागे, काय सांगे शिष्या ते, काय सांगे शिष्या ते, तुका मने कैचे ब्रह्म, अवघा भ्रम विषयाचा, अवघा भ्रम विषयाचा. प्रथम संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज या अभंगामधून कठोर बोलतात, तिखट बोलतात. महाराजाचा अधिकार आहे त्यांच्या जीवनामध्ये कठोर तिखट बोलण्याचा. माझा काही अधिकार नाही, मी काही माझ्या जीवनामध्ये महाराज नाही. मी महाराजाच्या पायाचा सेवक दास आहे माझ्या जीवनामध्ये. पण महाराज जे बोलतात ते सांगण्याचं माझ्या जीवनामध्ये मी कारण प्रतिज्ञा केलेली आहे, म्हणून माफी मागून माझ्या जीवनामध्ये बोलतो. महाराज म्हणतात, कांद्यासाठी झाले ज्ञान तेने जन नाडिले. आता आपल्या जीवनामध्ये कांदा आणि लसूण न खाल्ल्याने कुठं आपल्या जीवनामध्ये ब्रह्मज्ञान होतं का? आता माझंही वय 60 वर्ष आहे. माझेही वडील कारण परमार्थिक होते, माझे वडील आजोबा, म्हणून माझी पिढ्यानपिढ्यांचीही परमार्थ आमच्या घराण्यामध्ये चालू आहे. आमचे वडीलही त्यांच्या जीवनामध्ये कांदा लसूण हे मादक पदार्थ आहेत म्हणून ते खात नव्हते आणि खाऊही देत नव्हते. आणि मी म्हटलं की मी लहानपणापासून फक्त भजन करी होतो. 25 वर्षापर्यंत मला हे अध्यात्म शब्दज्ञान हे काहीही माझ्या जीवनामध्ये कळत नव्हतं, फक्त भजन करणे. पण काय म्हणतात ते भाग्य म्हणा किंवा योगायोग म्हणा, कारण माझ्या जीवनामध्ये ज्ञानेश्वरी मी आळंदीला गेलो आणि तिथं मला काहीतरी थोडी अनुभूती माझ्या जीवनामध्ये आल्यानंतर मी सार्थ ज्ञानेश्वरी घेतली. 15 ते 20 वर्षे दिवस माझ्या जीवनामध्ये त्या ज्ञानेश्वरीचं चिंतन केलं, मनन अभ्यास माझ्या जीवनामध्ये केला आणि मी कमीत कमी 3500 अभंगावर माझे स्वतःचे चिंतन मांडले होते. मला पुस्तक काढायचं होतं, मला बोलणं हे माझ्या जीवनामध्ये मला पहिलंपासून आवडत नाही.
पण काय आज्ञा म्हणा किंवा बळजुबरीने माझ्या जीवनामध्ये मी बोलतो. बोलण्यासाठी 4 वर्ष दिवस माझं मन तयार करण्यासाठी लागलं. म्हणून महाराज म्हणतात कांद्यासाठी झाले ज्ञान तेने जन नाडिले. नाडिले म्हणजे कारण फसविलं, ठकविलं, लुबाडलं. शिंदळीच्या सवे पतिव्रता नाडे, कारण शिंदळबाईच्या संगतीला जर पतिव्रता स्त्री लागली तर तीही नाडे म्हणजे ती शिंदळबाई तिला फसविते, ठकविते, तिलाही कारण शिंदळच बनविते. म्हणून हा नाडे जो शब्द महाराजांनी उच्चारलेला आहे अत्यंत महत्त्वाचा आहे. वेद पाठक धनलोभे नाडे, कारण नाथ बाबा म्हणतात वेद पठण करणारा किंवा वेद धर्मशास्त्रावर त्याच्या जीवनामध्ये बोलणारा तो सुद्धा तो नाडला जातो. कशानं? धनाच्या लोभाने तो त्याच्या जीवनामध्ये फसला जातो आणि तो फसला की तो लोकाला ठकवितो, तो लोकाला त्याच्या जीवनामध्ये लुबाडतो. हे नाथ बाबा बोलतात, मी माझ्या जीवनामध्ये बोलत नाही. म्हणून म्हटलं मूर्खी नाडे, कारण मूर्खाच्या संगतीने शहाणा मनुष्यसुद्धा तो फसला जातो आणि तो सुद्धा त्याच्या जीवनामध्ये मूर्खपणाने तो वागू लागतो. म्हणून महाराज म्हणतात कांद्यासाठी झाले ज्ञान तेने जन नाडिले. कारण आपल्या जीवनामध्ये कांदा लसूण हे पदार्थ न खाल्ल्यामुळे कारण ब्रह्मज्ञान होत नाही. ही अंधश्रद्धा आपल्या जीवनामध्ये काढून टाकावी. कारण शरीरासाठी कांदा लसूण हे भगवंतानं निर्माण केलेलं आहे. शरीर आपल्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. या शरीराशिवाय आपण त्या भगवंताची प्राप्ती करून घेऊ शकत नाही. आत्मज्ञानसुद्धा प्राप्त करण्यासाठी शरीर लागतं. म्हणून शरीराचा चांगला सांभाळ केला पाहिजे. शरीर आपलं आरोग्य हीच धनसंपदा आहे, हे सर्व साधू संतांनी सांगितलेलं आहे. म्हणून कांदा लसूण कोणतेही खायचं किंवा न खायचं हे तुमच्या जीवनामध्ये प्रत्येक गोष्ट शरीराला आवश्यक आहे, पण त्याचं प्रमाण शास्त्र जे सांगतं, धर्मशास्त्र किंवा विज्ञान जे सांगतं, जे प्रमाणामध्ये आपल्या जीवनामध्ये प्रत्येक गोष्टीचं सेवन केलं पाहिजे. प्रमाणाच्या बाहेर तुमच्या जीवनामध्ये सेवन केलं ते शरीरासाठी हानिकारक आहे. मात्र ब्रह्मज्ञानाचा आणि कांद्याचा आणि लसणाचा कसलाच संबंध नाही.
म्हणून जे ब्रह्मज्ञान सांगणारे आमच्यासारखे कितीही सांगत असतील, त्यांच्या जीवनामध्ये कांदा सोडा, लसूण सोडा, हे त्यांचं त्यांच्या जीवनामध्ये अज्ञान आहे आणि या लोकावर तुमच्या जीवनामध्ये विश्वास ठेवू नये. हे ब्रह्मज्ञान, आत्मज्ञान हे तुमच्या जीवनामध्ये प्राप्त करण्यासाठी या शब्दज्ञानाचा आणि ब्रह्मज्ञानाचा काही संबंध नाही. कारण मी माझ्या जीवनामध्ये अनेक वेळा याच्याबद्दल सविस्तर असं चिंतन मांडलेलं आहे. म्हणून कांद्यामुळं, लसणामुळे सोडल्यामुळे आपल्या जीवनामध्ये ब्रह्मज्ञान प्राप्त होत नाही. तेने जन नाडिले, ते ऐकू नका. कोणी आमच्यासारखा सांगत असेल त्याच्यावर विश्वास ठेवू नका, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, काम क्रोध बुचबुची भुके पुच्छ व्यालीची. कारण आता इथं काम क्रोध बुचबुची, काम क्रोधावर विजय मिळविणं हे सामान्य गोष्ट नाही. कारण काम क्रोध या जगावर त्यांचं राज्य आहे. किती विचित्र आहेत कामक्रोध, याच्याबद्दल माऊली काय म्हणतात ते पाहू. तरी हे कामक्रोधू पाही जया ते कृपेची साठवण नाही, हे कृतार्थाच्या ठाई मानिजती. हे ज्ञाननिधीचे भुजंग विषयदरीचे वाघ, भजन मार्गीचे मांग मारक जे. आता माऊली सांगतात, कारण हे काम क्रोध कसे आहेत, प्रत्येक मनुष्यावर हे बलात्कार करतात, बळजुबरी करतात. आणि एकदा तुमच्या जीवनामध्ये त्या काम क्रोधाच्या तुम्ही आरी गेल्यानंतर, त्या काम क्रोधानं तुमच्यावर कब्जा केल्यानंतर तुमच्या मनात दया, क्षमा हे गुण राहतच नाहीत, पूर्ण नष्ट होतात. तो मनुष्य प्रत्यक्ष यमराजच आहे. यमराजाची प्रत्यक्ष तो मूर्ती म्हणजे कामक्रोधानं विकारलेला मनुष्य तो समजावा. हे कारण कामक्रोध कसे आहे ते, हे ज्ञानरूपी ठेव्यावर असलेले दोन सर्प आहेत, भुजंग आहेत मोठमोठे. हे विषयदरीमधील दोन वाघ आहेत. हे भजन कीर्तनरूपी रस्त्यावरील वाटमारी करणारे दोन मांग आहेत. म्हणून या कामक्रोधामधून आपल्या जीवनामध्ये सुटण्यासाठी कुठं कांदा, लसूण, मिरची असं खाण्याने काही आपल्या जीवनामध्ये परिणाम होत नाही. या कामक्रोधाला कसं विजय घ्यायचा साधू संतांनी अनेक वेळा ते सांगितलेलं आहे, कारण ते कामक्रोधाला आपल्या जीवनामध्ये विजय मिळवणं अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. म्हणून त्या कामक्रोधावर कसा विजय मिळवायचा हे तुमच्या जीवनामध्ये मी अनेक व्हिडिओमध्ये सविस्तर असं चिंतन मांडलेलं आहे, ते तुम्ही तुमच्या जीवनामध्ये ऐकावं. जो कामक्रोधाच्या अधीन झालेला मनुष्य आहे तो कसा आहे? भुके पुच्छ व्यालीची, म्हणजे तो त्याच्या जीवनामध्ये धर्मशास्त्र संत तंत तंत त्याच्या जीवनामध्ये बोलत असल, मात्र तो काम क्रोधाचा गुलाम झालेला आहे. त्या शब्द पांडित्याला या जगामध्ये काही किंमत नाही. तो कुत्र्याप्रमाणे विनाकारण बोलत आहे, म्हणजे भुकत आहे. त्या कुत्र्याप्रमाणे, कुत्र्याच्या शेपटाप्रमाणे तो शेपूट हलवीत आहे विनाकारण. कशासाठी हलवीत आहे ती? धन, पद, प्रतिष्ठा, मान हे त्याच्या जीवनामध्ये त्याला पाहिजे असतो. म्हणून तो कुत्र्याप्रमाणे, कारण लोभी माणसाच्या समोर त्याचं ते कारण शेपूट हलवीत असतो. असा जो मनुष्य असतो, जो या जगामध्ये श्रीमंत आहेत, मंत्री आहेत म्हणा समजा, आमदार, खासदार, मोठे उद्योगपती, डॉक्टर, मोठे माणसाच्या पुढं असे जे काम क्रोधाच्या अधीन झालेले महाराज आहेत, हे तिथंच गोंडा घोळीत असतात असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, पूजे लागी द्रव्य मागे काये सांगे शिष्या ते. कारण असे जे गुरु आहेत, कारण असे जे संत आहेत, त्यांच्या जीवनामध्ये काय करतात हे, कारण ते जगद्गुरू कोणा, ते अनेक पदव्या त्यांच्या जीवनामध्ये ते लावून घेतात. स्वतःच्या पूजेसाठी किंवा देवाच्या पूजेसाठी ते द्रव्याची मागणी करीत असतात, कारण ते द्रव्याच्याच मागं रात्रंदिवस धावत असतात. त्यांचा सर्व शिष्य परिवार हा सामान्य नसतोच, कारण त्यांचा शिष्य परिवार भारताचा पंतप्रधान, भारताचा राष्ट्रपती, कारण आमच्या लातूरचे माजी गृहमंत्री शिवराज पाटील अशाच कारण साधूचे, कारण ते शिष्य होते. ते पुढे मी उदाहरण सांगणारच आहे. म्हणून हे नोकरी मोठे व्यापारी करणारे त्यांचे शिष्य असतात आणि तो त्यांचा गुरु असतो. दोघंही एकूण एकाच्या जीवनामध्ये, कारण ते काम क्रोधाच्या अधीन झाल्यामुळे धर्मशास्त्र यांचा त्यांनी फक्त बाजार मांडलेला असतो. तिथं ब्रह्माचं काही देणं घेणं नसतं, फक्त त्यांच्या जीवनामध्ये कारण लोभाचा व्यवहार त्यांच्या जीवनामध्ये होतो असं महाराज कठोर तिखट कारण बोलतात. असं अभंगाच्या तिसऱ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे कैसे ब्रह्म अवघा भ्रम विषयाचा. आता जिथं काम क्रोधाच्या अधीन मनुष्य झालेला आहे, तो त्याच्या बंधनामध्ये अडकलेला आहे, तो वासनेमधून बाहेर निघायला तयार नाही. त्याला कुठं ब्रह्मज्ञान, त्याला ब्रह्म म्हणजे काय त्याच्या जीवनामध्ये कळणार आहे, काही त्याच्या जीवनामध्ये कळणार नाही. म्हणून म्हणतात तुका म्हणे कैचे ब्रह्म अवघा भ्रम विषयाचा. तो विषयाचा पुतळा झालेला असतो, भ्रम आहे तो त्याच्या जीवनामध्ये. अशा मनुष्याच्या संगतीमध्ये राहणे, अशाला गुरु म्हणणे, अशाचं कीर्तन प्रवचन ऐकणे, अशाची संगती करणे, अशाचं दर्शन घेणे म्हणजे आपल्या जीवनामध्ये आपणही अधर्मी आपल्या जीवनामध्ये झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून ह्याच्याबद्दल मी आता सुंदर असं उदाहरण देतो, सत्य उदाहरण देतो. कारण शिर्डीचे सत्य साईबाबा याचा दुसरा अवतार म्हणून, कारण सत्यनारायण राजू हा त्याच्या जीवनामध्ये आंध्र प्रदेशामधील अनंतपूर जिल्ह्यामधील पुट्टुपर्ती या गावामध्ये या सामान्य कुटुंबामध्ये या सत्यनारायण राजूचा जन्म झाला. कधी झाला? 23/11/1926 रोजी याचा जन्म झाला. आणि यानं त्याच्या जीवनामध्ये त्याच्या वयाच्या कारण 14व्या वर्षी म्हणजे 20/11/1940 रोजी, कारण तो शिर्डीचा साईबाबा माझा अवतार आहे असं या भोंदूबाबानं या जगामध्ये सांगून अनेक चमत्कार, काय तो ढोंगी होते का काय होते, लोकाला मूर्ख बनविण्याचा, लोकाला त्याच्या जीवनामध्ये फसविण्याचा, लोकाला लुबाडण्याचा, लोकाला ठकविण्याचा त्यानं प्रयत्न केला. म्हणून आमच्या लातूर जिल्ह्याचे, कारण देशाचे गृहमंत्री असणारे शिवराज पाटील चाकूरकर काँग्रेसचे, यांनी त्याला लातूरला आणलं होतं. आणि सत्य साईबाबा शिर्डीचं प्रतिमंदिर म्हणून चाकूर इथं ते मंदिर झालेलं आहे, त्याचं उद्घाटनला ते हे साईबाबा आले होते. मग त्यावेळेस विलासराव देशमुख बी, दिलीपराव देशमुख ही त्यांनी काय हवेमधून अशी सोन्याची चेन काढली म्हणा. आता कशी काढली आम्ही तर त्यावेळेस असून बी असल्या ढोंगी माणसाच्या, कारण ते कीर्तन त्या ह्याला सभेला आमच्या जीवनामध्ये गेला नव्हता. म्हणून असे जे ढोंगी लोक आहेत, मग या ढोंगी लोकांना आता गृहमंत्री त्याच्या जीवनामध्ये असताना त्याने किती अत्याचार केला, लोकांच्या किडण्या काढून नेलेल्या आहेत.
कारण तो मेल्यानंतर त्याची संपत्ती मोजता एवढी नाही, त्यानं त्याच्या जीवनामध्ये एवढी संपत्ती माया गोळा केली होती. हे सर्व सत्य, कारण त्यानं मेल्यानंतर बाहेर आलेला आहे. आज यूट्यूबला सर्च करा, तुमच्या जीवनामध्ये त्याचं सर्व इतिहास तुम्हाला सापडणार आहे. म्हणून असे अनेक या जगामध्ये भोंदू महाराज आहेत, त्यांना राष्ट्रीय संत ही त्यांच्या जीवनामध्ये पदवी मिळाली असेल. मोठमोठे मठ, आसाराम बापू त्यांची हीच गत आहे. त्यांच्या जीवनामध्ये मग किती लोक त्यांच्या, कारण त्यांना साधू म्हणून त्यांच्या शिष्यत्व पत्करले आणि त्यांच्या स्वतःचं त्यांनी ते वाटोळं करून घेतलेलं आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये कांद्यासाठी झाले ज्ञान. कांदा लसूण खाल्ला न खाल्ला यानं ब्रह्मज्ञान होत नाही. काम क्रोधावर विजय मिळविला पाहिजे, कारण काम क्रोधावर जोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये विजय मिळवित नाही तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये हे आत्मज्ञान ब्रह्मज्ञान होत नाही. हे आत्मज्ञान ब्रह्मज्ञान तुमच्या जीवनामध्ये प्राप्त करून घेण्यासाठी आत्मज्ञान ज्या मनुष्याला प्राप्त झालेला आहे तो लोभाच्या मागं नसतोच, तो द्रव्याच्या मागं नसतोच, तो लोकामध्ये त्याला मान सन्मान त्याच्या जीवनामध्ये त्याला आवडत नाही. तो एकांतवासामध्ये तो त्या भगवंताचं चिंतन मनन त्याच्या जीवनामध्ये करीत असतो. म्हणून अशाची संगत मिळणं अत्यंत या कलियुगामध्ये कठीण आहे. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची एवढीच विनंती आहे, प्रत्येक साधू संतांचे ग्रंथ आज उपलब्ध आहेत. जगद्गुरू तुकोबारायचा गाथा आहे, माऊलीची ज्ञानेश्वरी आहे, हरिपाठ आहे. हे ग्रंथ तुमच्या जीवनामध्ये वाचावे, पण कुणाच्याही मागं जाऊ नये, कुणालाही साधू म्हणू नये. ठाईच बैसुनी करा एक चित्त, आवडे अनंत आळवावा. आपल्या घरामध्ये बसूनच त्या भगवंताची भक्ती करावी. मात्र असं कुणाच्याही मागं लागून आपल्या जीवनामध्ये नाडिले म्हणजे फसवणूक होणे, कुणी ठकवू नये, कुणी लुबाडू नये. हे जगद्गुरू तुकोबारायांनी 400, 350, 375 वर्षापूर्वी आपल्याला सावध केलेलं आहे. आता ह्याच्यामधून आपल्याला सावध व्हायचं का आशाच्याच जाळ्यामध्ये अडकायचा, तो अधिकार तुम्हाला दिलेला आहे. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरू तुकोबाराय, कारण पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.